आज काय चाललंय?
आज काय चालायचंय रोजच बेचा पाडा, बाजरी भाकरी.
पण आज लय पाऊस आलेला आमच्या इकडं
आज पाऊसच उघडा ना. आठ दिवसांना काल चालू केले, आठ दिवस सुट्टी दिली ती. मागच्या शनिवारी आलता, तर काल कोणवार होता? रविवारी चालू केले.
रविवारी.
मागच्या शनिवारपासून सुट्टी होती, नवव्या दिवशी चालू केलं, करेक्ट आठ दिवस काढले.
बसू नको पापा लावू.
आणि ना मस्त असा.
आता झालाय पाऊस चालू प्रमाणाच्या बाहेर. लाईट ये जा करते. रात्री पण व्हिडिओ तुम्हाला सोडला नाही, लाईटच नव्हती.
हम्म
आत्ता लाईट पण ये जा करते, म्हणलं थोडा तरी सोडावा.
हम्म
मग लाईट नसल्यावर सोपी भाजी करायची,
आज ना झुणका भाकर आहे, झुणका भाकर आणि कुरड्या पापड.
झुणका भाकर, कुरडई पापड. भाज्याची आमटीच करायची होती, पण लाईट काय ठिकाण नाही. लाईट काय वाटाण काढस तर टिकू शकत नाही.
हा मोकार पचका व्हायचा भाज्याच्या आमटीचा.
हा ना, रात्री पण अंड्याच्या भाजीचा पाचकाच झाला आमचा.
ओ पटका पटका पापड का पटका
हो का पचका.
हा का शिवचे असे नाटक.
पटके पापड का पटका.
शांत बस तू, येड्यावर नाही करायचं, शांत बस. कसं शिवला दम द्यावा लागतो, दम नाही दिल्यावर शिवला एवढ्या मारतो.
आता मग काय, तुम्ही परवाच्या व्हिडिओला थोडासा सपोर्ट केला, थोडासा, अजून लय सपोर्ट पाहिजे.
अरे बाटली सांडल, दूध आहे त्यात थोडं. का शिवचा असा कालवा चालू असतो.
आजी गाडी आली काय ग?
हो का, अशा भाकरी आम्हाला भाजलेल्या आवडत्यात, कडक कडक खरपूस खरपूस. इथं स्वयंपाक बनवायचा, जेवायचं.
वाफ कशी निघते.
पावसाला काय सुट्टीच नाही, लय पाऊस, लय दम पाऊस आला म्हणलं ना बदबद बदबद येतोय.
हम्म
अर्धा तास पण येईना, पंधरा वीस मिनिटं पण लय बदबद येतोय.
ना मला टाकायचे.
शांत बस ना तू.
पापड कच्च कुठं खात्यात का?
एखाद्याला आवडतं,
ओके ते आता आपलं पापड तळती मम्मी.
शिवला माझ्या आवडतं. आता पापड कुरडई करते आणि मग हे करून घ्या.
हम्म पप्पा बरं आमचं जरा बाहेर गेलं, त्यामुळं आज थोडा दमा आणि स्वयंपाक चाललाय.
आता काय बरं आहे का त्याला, पाऊस आलता, शेळ्यांना वरती घेतलेलं.
नशीब मी पटकन शाळेतनं घरी आले, नाही तर पावसात शंभर टक्के गावले असते.
मग काय करायचं होतं, हेलिकॉप्टर पाठवायचं होतं का शरद पवारांचं दीदीला.
मी शाळेतनं आले आणि चहा प्यायला घेतला, करून प्यायला बरं का, मम्मी नव्हता केला.
मी रानात गेलते आज पण दुपारपर्यंत बाया होत्या. मग तेवढं खुरापलं, मग घरी आल्या पीठ नव्हतं, बाजरीचं दळण केलं, मग दळलं आणि मग भाकरी केल्या.
घरी आलो होतो केलं.
हा दुपारून चार वाजता तीन वाजता का आल्या घसरत भरला.
आता जशी जशी शाळेचं आमची दहा अकरा तारख दहा अकरा बारा तेरा तारखेला पेपर आहेत.
हम्म आता शाळा सुरू झाली की पेपर चालू.
पायाभूतच लय टेन्शन आले मम्मीला, अवघड असतात म्हणतात.
माझी मोठी मम्मी मला ना अण्णा गव्हाची मशीन असले गहू कापायचे आणि त्याच्यात त्याच्या त्याच्यामध्ये गहू कापायचा असतो बरं का, त्याच्यातनं टाकीमधनं जातो.
हो का, ह्याला गव्हाच्या मशनीचं चार भरले. आजीचं काय नाही, आजीचं आहे आराम चालू. आजी आराम केसात. आजीची चालू मज्जा झाली पावसा पाण्याची.
मग काय
पाऊस तर येतच आहे, आमची पळापळ चालत आहे. आजी नुसते चष्म्यातनं कुकू मुकू बघत आहे. हाय ना रे, कसं दादा बघते आजी.
टुकू मुकू बंगला चांगला आमच्या पप्पानी गणपती आणला.
हा असं नाही म्हणायचं, आमच्या पप्पाने आजीला चष्मा आणला असं म्हणायचं.
आमच्या पप्पानी आजीला चष्मा आणला.
आजीला चष्मा आणला असं गाणं म्हणायचं.
आता शिवचं नवीन गाणं ऐका.
काय म्हणायचं?
हे तो उभा राहा बरं म्हणून दाखव बरं. उठव इकडं, उभा राहा इकडं इकडे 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 इकडं म्हण बरं गाणं. मग काय इकडं थोडस ही झालंय.
जानू ना नंगत नाही
जा आजी पशी बसतो, आम्हाला व्हिडिओ काढू दे.
जा बाबा.
जा बाहेर, पप्पा आले का बघ.
नको.
आज थोडासा मोठा व्हिडिओ काढू म्हणतोय, लाईट टिकली तर, कारण काल व्हिडिओ नव्हता ना सोडला.
लाईटी सगळं आहे. हो काय आपल्या घरच्या कुरड्या झाल्या.
नाही ग डीजे वाजतोय.
हो का शिवच्या नादात गाणं ऐकत तर लाल झाले तुम्ही कुरड्या.
पिनू नाही ग डीजे वाजतोय, डीजे सॉंग.
बघू
आजचा स्पेशल मेनू आहे आमचा, आवडला तर नक्की खायला या.
अहो कशात आले लगे.
आम्ही घरीच बनवतो कुरड्या, काय विकत विकत नाही घेत.
हा विकत कशाला आपलं एवढं
खेडेगावात जमतंय, ज्यांना रानात यात जायला लागतं कामाला, आम्हाला.
मग काय. आणि तुम्ही व्हिडिओ बघायच्या आधी ह्या पुढं नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि रोजच्या नक्की लाईक करा.
हो ना. हा पाऊस झालाय चालू, आता आम्हाला गाया सोडायचं दिवस आलं तर.
लाईक करा, कमेंट करा, कमेंट.
आपलं आता एवढं तळून झालंय, म्हणलं काय सारखंच तुम्हाला एक तळायचं एक तळायचं ते दाखव, म्हणलं आता डायरेक्टच दाखव.
हो ना, पावसान धरलाय गायटा, गावातल्या कामांचा गायटा, आजीच्या गोळ्याचा गायटा, सगळ्यांची संगत झालंय.
हो का असं पापड छान झालेत.
शिवच्या शाळेची घाई, शिव तर शाळेत जायसाठी
अहो मनी आली
हो का शिवला चला.
रोज रडतो, पण त्याला घेऊन कोण बसायचं म्हणून लावत नाही. आता घालायचा आहे शिवला शाळेत, जमलं तर उद्या
मग काय
आ आ
सोडणार आहे. उद्या शाळेत सोडते तुला, येड्यावानी करू नको तू.
गुतली ना
हा उद्या शाळेत जाशील ना?
तू जर येड्यागत.
शंभू बोला.
हा आता शिव उद्या आमचा शाळेत जाणार आहे.
आता शो
हो मी
हो शिवराज तुझं नाव सांग बरं सगळे. इकडे इकडे हो इकडल्या हाताला ये जरा गोरा दिसशील. हा माझे नाव बस ना.
माझे नाव शिव
हाताची घडी कसं सांगितलं मी तुला. हा माझे नाव
शिवला सतीश. माझे नाव शिवला सतीश Shitole, मुक्काम पोस्टपल्ली, तालुका दौंड, जिल्हा पुणे, तांगवाले बालादेश, आशिया खंड. माझं राज्य आशिया खंड.
आणि one two हित हित हाताची घडी
One two three four one two three
मन
four five six seven eight nine ten.
आणि एक दोन हम्म पटपट
एक दोन एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा.
हुशार झालं शिव. एबीसीडी नाही येत.
एबीसीडी नाही येत मांजर सारखं मध्ये मध्ये करत.
उदम झाला माझा तुम्हाला काकला आणि कांदा खाता हे
त्याला बाहेर घरात कोंडून ठेव.
जा बरं.
असं म्हणतात तुका.
हा कोंडून ठेव शिवला.
आता आपला इकडं कांदा चिरायचा चाललाय.
मांजरा सोडलं तर दुसरा काही येडच नाही. आता पिठलं बनवायचंय, आता कांदा चिरून घेते.
असं पाऊस आला ना मग भारी वाटतं जरा खायला.
भजीच बनवायची होती, भज्याची आमटी, पण सगळा बेत लाईटीनं फसावला, त्यामुळं म्हणलं आता हे करावं. का मैत्रिणीनं कढई चालूच राहिली बोलण्याच्या नादात.
पोरांना लागते कुरडई पापड आमच्या सारखे आवडते.
मला कुरडई नाही पण पापड आवडत.
या वर्षी उन्हाळा तुम्हाला उन्हाळा काम काहीच केलेलं दाखवाय नाही जमलं. आम्ही पापड आणि कुरडयाच फक्त केलत्या.
हो का शिव कसा पापड खातोय. आणि मम्मीचं चाललं आता कांदा चिरायचा.
आता कांदा चिरून घ्यायचा, मिरची चिरून घ्यायची, लसूण चिरून घ्यायचा, कोथिंबीर आणि मग आपलं मस्तपैकी असं पिठलं बनवायचं गरम गरम बाजरीची भाकरी, पिठलं आणि भात, कुरडई
हा छान मस्त काय.
हम्म.
पापड असा आपला आजचा मेनू. आवडती सगळ्यांची आवडती थाळी. त्यातून पण जमलं तर थोडं ना मिरची करणार आहे.
खरडा.
हा
ओय मला तसला खरडा लय आवडतो अगं.
पप्पा घेतला ना
ती लाल मिरचीचा कसला असतो काय माहित.
लाल मिरचीचा खरडा खात्यात, मी आपला साधा खरडा बनवते आता, थोडं खोबरं आणि लसूण टाकून.
बेंकुली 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 माझ्या रेसिपी.
नाही खोटं बिंडकुळी नव्हती ती.
शिवराज कसा भीती दाखवतो नुसता.
आमच्या आली आता दुधाची गाडी.
दुधाची गाडी, आमचं दूध पण नाही जास्त, एकच गाय आहे त्यामुळं आमचं दूध फक्त दोन एक लिटरच आहे.
आजी जाते का?
दोन दोन बेंकुला, अरे दोन.
आजीला काय पाडते का रोडला नेऊन?
अरे बाळा त्या बिंडकुळ्या नाही आहेत.
हाय
नाहीये. तर चला आता आल्यावर दाखवते.
दूध घालवून आल्यावर तुम्हाला बाकीचा व्हिडिओ.
आणि हो का असं इथं चाललंय. ठसकले वाटतं.
दरवाजा उघड र, दरवाजा घेतलाय लावून,
शिव दरवाजा उघड रे.
एक
शिवमुळेच घेतलाय. शिवला बाहेर ठेवायचा होता, लय मध्ये मध्ये बोलतोय म्हणून, आणि शिवचा आलाय आतमध्ये, दार घेतलंय लावून.
हो का आपलं आता बेसन पण झालं.
बेसन लगेच तयार होईल. व्हायची बेसन ना चांगलं असं चटचटीत दिलं ना, तेल बाहेर निघेपर्यंत बेसनातनं खाली लागल्यावर चवीला छान लागतं.
हम्म. आणि ते नुसतं आजी आमचं तर पातळ पातळच बेसन करते. ते नाही चांगलं लागत, मम्मीला छान करते.
कशी
काय काय टाकले याला?
काय बेसनाला टाकते तेवढंच टाकले ना, आपण काय ते वेगळं करतोय का कसं काय?
मग काय
मम्मी
शिवराज थांब दाखवतो.
भात पण आहे ना,
भात, बेसन आणि कुरडई पापड.
मम्मी याच्यात काय आहे ग? हे
भाकरी.
कशात भात केलाय त्यात.
थोडं असं आपलं झालंय. मला हे ना same to
शिवराज एक आमचा बाजरीची भाकरी खात नाही.
ह्याच्यात काय आहे ग? हे याच्यात काय आहे?
same to same उपीटाच्या पाण्यात दिसतंय.
तसंच करते ती बेसनाला पाणी हाटून पण करतो आम्ही.
हा का?
ते हाटूनला गुठळ्या झाल्या मोडायला वेळ लागतो म्हणून हाटून नाही केलं, असंच केलं.
हा असंच परवडतं.
तुझी पप्पा तुझ्या मस्ताली
हा कुठलं गाणं म्हणतोय? तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी.
आता शिवचं असलंय.
तुझी पप्पा तुझी पॉलिसी आणि मशीन आणायची.
तर तुम्हाला ना आता झालंय रानातलं काम, उद्यापासून काय एवढं काम नाही. शेळ्या बिळ्या चारायला इथं जोडायच्या. उद्या तुम्हाला थोडाफार व्हिडिओ दुपारचा शूट करून ठेवेल मैत्रिणींना दाखवेल.
हा आता कवा पण व्हिडिओ पाडतील तसं काय नाही.
उद्या शिवचे पप्पा पण कामाला जायचे, त्यामुळे शेळ्या शाळा ही माझ्याकडंच आहे, त्याच्या शेळ्या चारायच्या माझ्याकडंच आहे.
मग काय इकडं आली पाण्याला उकळी.
उद्या शिवला शाळेत नेऊन बसावते, बघू राहतोय का काय जमलं तर.
शिव राहणार का? तो दप्तर भरून देते मी.
हा हा मग मेला ना गपचिप चालेल.
हा बघू ना आता उद्या कळलं ना गपचूप राहतोय का चुप गप राहतोय ते.
हा चुप कर. मीठ टाक.
टाकून हे करा, आळणी झालं तर
आत्ता का जाऊन देत नाही
अह मीठ टाकले का ग?
वरून मीठ टाकता येईल. टाकले हं?
मम्मी? आत्ता आत्ता का जात नाही,
आता नववीचं वर्ष आहे, त्यामुळे जरा अभ्यासाचं पण लोड आहे.
कुठं ग?
जाऊन देत नाही तू.
अरे मला रानात खुरपाय ठेवतोय, खुरपायला बाया होत्या आपल्या.
माझी मम्मी काय म्हणते माहितीये का, पाठ उठून अभ्यास करायचा, मग पाठ उठायला जागच नाही.
आणि मैत्रिणींनो जरा संध्याकाळचं आजी पण नसते ना, काम करत नाही,
आता काय काय मिरची टाकली, मला आवडत नाही तसलं.
नको खाऊ मग तू.
त्यामुळं आम्हाला हे करावं लागतं ना. तिला जरा मला मदत करते, व्हिडिओ काढावा लागतो. होईल तेवढा अभ्यास संध्याकाळचा करते, राहिलेला सकाळ उठून करायचा, काय पर्याय नाही त्याला. तिला सकाळ उठून अभ्यास करायचा येतो कंटाळा. आणि पाऊस येत असल्या असं पिठलं गरम गरम भाकरी बाजरीच्या, भात, लोणचं, कुरडई, पापड असं जेवण करायचं आज मस्तपैकी.
तुम्हाला ताट थंबनेलला दाखवू शक्यतो.
आलं आता जेवायला कोण बसणार नाही, सगळे शिवचं पप्पा आल्यावर बसणार आहे.
मम्मी मी नाही खात. तिखट कशात टाकलं
हा
असं मस्तपैकी आपलं साधं गावाकडचं गावठी पद्धतीचं जेवण.
मम्मी? तिखट कशात टाकलं?
आज काय जास्त तामजाम नाही. त्या दिवशी पण मटन चिकनची भाजी केली, पण तेव्हा व्हिडिओ काढून सोडला आणि मग शिवच्या पप्पानं उशिरानं आणलं, त्यामुळं नाही झालं तुम्हाला दाखवायला.
हा त्या दिवशी पण लय भारी झालेलं.
लय घात केलं तर साडेआठ वाजता आलतं घेऊन येताना कामावनं. मी सांगितलेलं मासं काय
माझं कसं काय आलं?
नाही का आपण तेव्हा अंड्याची रे- भाजी दाखवलेली, म्हणजे अंड्याची भाजी केलेली तेव्हा आपण.
आणायला जाऊन. हम्म.
ए, सोनी
आणि शिवची लाडकी सोनी.
कुकिंग नाही कराय होत, काय नाही, रानात गेल्यामुळं काहीच नाही कराय भेटत.
सोनी, ए सोनीला कशाला पाय टाकायला?
घरचंच आवर आवर आवरायचं आणि मग जायचं रानात,
अगं मागं हेलो
मग काय
त्यामुळं काहीच नाही झालं. आता रानातलं काम काही टेन्शन नाही. घास आहे थोडा लावलाय आता, तो पण उगवाना चोपणाचा रान आहे, त्यामुळं ते घासच
तुम्ही आमची फॅमिली पॅक बघितलं का?
बघितलंय त्यांना फॅमिली पॅक तुमचं.
काय फॅमिली पॅक. मी आडवं लावून बसली
अगं ती माणसाळलंय ती वळवळ वळवळ करते.
बघा आता
कारण ती ना सारखंच गॅस कडे येतोय मोकार त्याला हे होईल.
घरात ठेवून ये त्याला पळ पळ, त्याला घरात ठेवून ये ना शिव.
बघा बघा.
बघितलं बघितलं मी पाय का आडवा लावलाय, ती गॅस कडे येईल मोकार आणि त्याला काय भाजून भिजल.
अगं मग लांब ठेवू ना पण त्याला.
ए चुनरी जाऊ उधर.
जा रे शिवराज, घरात ठेवून ये.
ए चुंडी,
आमचा शिव येतो घरात ठेवून.
आणि आज ना व्हिडिओ जरा लई क्लिअरिटी असल्यामुळे दिसत असेल का काय माहीत.
चुंडी इथं थांबले इथलं थांबलाय आलंय नदीत.
लाईट जाऊन येऊन जाऊन येऊन अशी हे आली, ठळक आली.
हा
तुझी पप्पा तुझी पप्पा नीची आणि बेसन झालं.
व्हिडिओ काय जास्त मोठा नाही आपला, आता उद्या काढून ठेवल थोडाफार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघणाऱ्यांना लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
कल आमचे आमचे
Bye bye.
आमचे माझी मशीन नसली तर लाईक करा, कमेंट करा,
हा त्याची मशीन आणायची का नाही ते एक कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणी. त्याला मोठी गव्हाची मशीन आवडती ती बाना म्हणतोय. तुम्ही एक कमेंट करा आणि नक्की सांगा शिवला मशीन आणायची का नाही, त्याची इच्छा
हम्म.
नक्की कमेंट करा.
म्हणून. हा
हा bye bye.
Bye bye.
Bye bye.